आज सकाळच्या जेवणाला बनवली आहे Shimla मिरचीची भाजी, म्हणजेच ढोबळी मिरची बेसन लावून बनवली आहे, झुणका बनवून घेतलेला आहे. चला तर जास्त वेळ न घालवता इथे पटकन रेसिपी शेअर करते. तेल तापवायला ठेवलेलं आहे, मोहरी टाकून घेतलेली आहे. ती तडतडल्यानंतर इथे मी कांदे चिरलेले होते ते टाकून घेते आहे. कांदे छान खरपूस होऊ द्यायचे आहे. कांदे थोड्या जास्त प्रमाणात टाकायचे आहे. झुणका म्हटलं की कांदे थोडेसे जास्त प्रमाणात राहिले की झुणका छान लागतो. लांब लांब कांदे न चिरता मी इथे चौकोनी चौकोनी असे कांदे चिरून घेतलेले आहे. मिरची घालून घेतलेली आहे, ती पण छान परतवून घेणार आहे. कांदे छान खरपूस होतपर्यंत मी भाजून घेईल इथे. मिरच्या धुवून मी चिरून घेतलेल्या आहे बारीक बारीक Shimla मिरची. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही Shimla मिरची म्हणता का ढोबळी मिरची म्हणता आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने ही भाजी करता. मी आणखीन एका प्रकाराने भाजी करते बटाटा टाकून, पण आज मी इथे झुणका टाकून बेसन टाकून भाजी करून घेतलेली आहे. परत मी करेल तर मी बटाटा टाकून पण ती भाजी पण तुमच्यासोबत शेअर करेल. सांबार टाकून घेतलेला आहे तेलात, तो पण छान परतवून घेते आहे. सगळं व्यवस्थित झालं आहे बघा, रंग चेंज झालेला आहे, कांदा छान करपूस भाजला गेलेला आहे. आता इथे सुके मसाले टाकून घेऊया. बेसन करायचं आहे तर मसाले काही जास्ती नाही आहे, हळद, तिखट, मीठ एवढंच टाकते आहे मी इथे. धनेपूड, जिरेपूड हे वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. इथे मी मिरच्या धुवून चिरलेल्या होत्या, मिरच्या घालून घ्यायच्या आहे, सगळ्या परतवून घ्यायच्या आहे आणि मीठ पण लगेच टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीला जे असलेलं मॉइश्चर असतं ते इथे पाणी सुटतं आणि त्यातच ती भाजी शिजल्या जाते. वरून आपल्याला वेगळं पाणी टाकायची गरज नाही पडत इथे. जशी जशी ती वाफ येत जाते तशी तशी ती भाजी थोडी कमी होत जाते, चिंबत जाते. मीठ इथे झुणका करायचा आहे या हिशोबानेच टाकलेला आहे. यात अजून बेसन पण येणार आहे, त्या हिशोबाने मी मीठ टाकून घेतलेलं आहे. छान परतवून झालं आहे. थोडंसं वाफ येऊ देईल मी इथे, एक वाफ येऊ देईल आहे, 2 मिनिटं झाकून ठेवते आहे. हे बघा पाणी सुटलेलं आहे आणि भाजी कशी चिंबून गेलेली आहे. वाफेवरच होते ही भाजी, जास्त पाणी टाकायची गरज वाटत नाही याला.
छान हे कलसून घ्यायची आहे याला. खाली काही खरवट असेल तर ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि ताटली पुन्हा ठेवायची आहे वर पाणी ठेवून. हे बघा, मी वर पाणी ठेवलं होतं तर भाजीला थोडं पाणी सुटलेलं आहे ओफो. वरून काही वेगळं पाणी टाकायची गरज नाही पडत. इथे बघा मिरची शिजली आहे. आता याला आपण बेसन लावून घेऊ. जर जास्तच वाटलं तर आपण वाफेवरचंच पाणी याच्यात टाकून घेऊ शकतो थोडंफार बेसन शिजायसाठी म्हणून, पण असं खूप पाणी असं इथे वापरायचं नाही आहे. बघा, हे बघा वाफेवरचंच पाणी मी इथे घालणार आहे. लवकर होते ही भाजी, जास्त काही वेळ लागत नाही. असं छान पुन्हा झाकून ठेवील आहे मी थोडा वेळ, म्हणजे वाफेवर अजून थोडंफार काही बेसन राहिलं आहे, लावलेलं आहे, ते पण शिजलं जाईल. थोडासा पाण्याचा हपका दिलेला आहे आणि आता पुन्हा मी वाफ येऊ देईल. हे बघा पूर्ण भाजी शिजून रेडी आहे. झुणका Shimla मिरचीचा पूर्ण आता रेडी आहे. वरून पाणी काहीच न घालता पाण्याचा हपका देऊन केलेली ही भाजी.